नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे पण बांधकाम कामगार आहेत मित्रांनो, यांच्यासाठी आणखी एक नवीन योजना आलेली आहे. मित्रांनो, ज्या पण बांधकाम कामगारांना मुलगी आहे तर मित्रांनो यांच्या मुलींसाठी ₹50,000 ची जी आर्थिक सहाय्यता आहे त्यांच्या मुलींच्या लग्नासाठी मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्र काय काय आहेत, पात्रता काय आहेत, अटी काय आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. ते बघू शकता, बांधकाम कामगारांच्या मुलीसाठी आर्थिक सहाय्य म्हणून 50,000 रुपयाची जी रक्कम आहे या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आता जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलीसाठी हे आर्थिक सहाय्यता म्हणून मदत करण्यात आलेलं आहे. आता ही जी 50,000 रुपयाची जी मदत आहे ती त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे मित्रांनो. आता इथं थोडं पुढं आलं की पात्रता आणि अटी देण्यात आलेला आहे मित्रांनो. आता पात्रतामध्ये काय आहे आणि अटी काय आहेत हे तुम्हाला सर्वप्रथम अर्ज करण्याच्या अगोदर जाणून घेणं महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही या योजनेमध्ये बसतात का, तुमची मुलगी या योजनेमध्ये बसत आहे का, हे जर चेक करायचं असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला एक वेबसाईटची लिंक देणार आहे, तिथे तुमचा आधार नंबर टाका, सर्व डिटेल तुम्हाला तिथे बघायला भेटणार आहे. अर्जदार हा बांधकाम कामगार इमारत हे जे मंडळ आहे यामध्ये नोंदणीकृत बांधकामगार असावं मित्रांनो, यांची नोंदणी झालेली पाहिजे आणि KYC ही लाईव्ह पाहिजे आणि रिन्युअल झालेली पाहिजे आणि नोंदणी कमान 1 वर्ष पूर्वीची वैध असावी. यांची मुलीचं जे वय आहे 18 वर्षापेक्षा कमी नसावं, यापेक्षा तुमचं वय जास्त पाहिजे मुलीचं. लग्न नोंदणीकृत विवाह असावा म्हणजे मित्रांनो तुम्हाला जे लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अर्जाला लग्नानंतर 6 महिन्याच्या आत हे जे आहे आवश्यक आहे मित्रांनो, तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. आता थोडं खाली आल्यानंतर आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे, आता इथं बघू शकता कामगाराचा नोंदणीचा जो क्रमांक आहे किंवा कार्ड आहे ते लागणार आहे. अर्जदार जे आहे त्यांचा आधार कार्ड, मुलीचा आधार कार्ड आणि लग्नाची जी नोंदणीचा दाखला व लग्न प्रमाणपत्र ते लागणार आहे. दोन्ही जोडप्याचा फोटो लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे, जे पण बांधकामगार आहेत त्यांच्या बँकेचं पासबुक इथे लागणार आहे, वधूवराचा विवाहाचा फोटो लागणार आहे आणि नोंदणी शुल्क भरल्याची पावती म्हणजेच आपण 1 रुपयाचं रिन्युअल करतो त्याची पावती तुम्हाला लागणार आहे. आता अर्ज प्रक्रिया कशी आहे मित्रांनो, तर अर्ज प्रक्रिया ऑनलाईन राहणार आहे. तुम्हाला या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे, इथे तुम्हाला माहिती बघायला भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही जर स्कीमवरती गेले तर मॅरेज असिस्टंट स्कीम हे निवडायचं आहे. तुम्हाला बेसिक माहिती भरून हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आवश्यक जे कागदपत्र आहे ते तुम्हाला क्लिअर अपलोड करायचे आहे आणि अर्ज सबमिट केल्यानंतर जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि जो पण तुमचा टोकन नंबर येईल, अर्जाची जी पावती येईल ती तुम्हाला जपून ठेवायची आहे. तुमचं जे स्टेटस आहे ते तुम्ही त्यावरून चेक करू शकतात आणि येत्या 15 दिवसामध्ये हा फॉर्म अप्रूव्हल होऊन तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येत असतात. आता रक्कम मिळण्याची जी प्रक्रिया आहे, कागदपत्राची पडताळणी होत असते मित्रांनो. तुमच्या जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय आणि त्याच्यानंतर सर्व ज्या गोष्टी व अर्ज तुमचे कागदपत्र तुमचे ओके असेल, व्यवस्थित अपलोड केलेलं असेल, वैध कागदपत्र असतील तर तुमच्या जे बँक खात्यामध्ये ही आर्थिक जी मदत आहे ही देण्यात येत असते. तरी मित्रांनो सर्वांना एक लक्षात ठेवायचं आहे, तुमचं जे बँक खातं आहे, तुमच्या जे आधार कार्ड आहे त्याच्याशी लिंक पाहिजे आणि याला सीडिंग असली पाहिजे मित्रांनो. जर तुम्हाला सीडिंग झालेलं नसेल किंवा सीडिंग करायची असेल तर याच्या पाठीमागे एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि जर तुम्हाला घरबसल्या सीडिंग करायची असेल त्या वेबसाईटची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये आधार सीडिंग असं टाईप करा, तुम्हाला त्या वेबसाईटची लिंक देणार आहे. फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही आधार सीडिंग करून या योजनेसाठी पात्र राहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो ही काही महत्त्वाची माहिती होती सर्व जे बांधकामगार आपले बांधव आहेत त्यांच्यासाठी. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये, परिवारामध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.